निसर्ग समिती शाखा साक्री तालुकातर्फे जागतिक जल दिनानिमित्त कैलासवासी मातोश्री गोजरताई माधवराव भामरे मालपूर व कैलासवासी पिताश्री माधवराव भामरे यांच्या स्मरणार्थ साक्री भूषण सन्मान सोहळा दोन हजार चोवीस कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जल दिनाचे औचित्य साधून धुळे निसर्ग समिती साक्री तालुकातर्फे आज दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता साक्री येथील विमलबाई उत्तमराव पाटील महाविद्यालय साक्री येथील सभागृहात आज जीवन गौरव व साक्री भूषण पुरस्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी तर या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला जल दिनानिमित्त जलपूजन व वृक्षरोपाचं या ठिकाणी पूजन करण्यात आले. तदनंतर या कार्यक्रमास दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी निसर्ग समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रेमकुमार अहिरे, जिल्हाध्यक्ष डी पी पाटील, धुळे जिल्हा उपाध्यक्ष विलासराव देसले, साक्री तालुका अध्यक्ष प्राचार्य बी एम भामरे, उपाध्यक्ष संजय बच्चाव, उपाध्यक्ष डॉक्टर जागीरदार साळुंके, उपाध्यक्ष दिनेश बोरसे, कार्याध्यक्ष सुरेश पारख, सचिव चंद्रजीत भामरे, प्रसिद्धी प्रमुख सतीश पेंढारकर, महिला अध्यक्ष डॉक्टर मनीषा पाटील, तसेच माजी न्यायाधीश जी टी देसले, प्रभाकर सूर्यवंशी, गजू महाराज देवरेसर, निसर्ग अहिरे, प्राध्यापक एस एन खैरनार आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी जीवन गौरव पुरस्कार म्हणून माजी न्यायमूर्ती धुळे श्री जे टी देसले यांचा जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर सचिव त्रिमूर्ती शिक्षण संस्था साक्री डॉक्टर श्रीमती मंगलाताई देसले, मालपूर येथील उद्योगपती डोंबिवली दादासाहेब रामराव सोनू नांद्रे या तीनही मान्यवरांचा या ठिकाणी जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर साक्री भूषण पुरस्कार म्हणून श्री डॉक्टर दादाजी धुडकू खैरनार साक्री विटाई, श्री के टी सूर्यवंशी निवृत्त अभियंता जलसंपदा विभाग, दत्तात्रय पाटील किरवाडे, प्राध्यापक डॉक्टर उमेश गांगुर्डे प्रतापपूर, संजय भामरे काटगाव, अविनाश बच्चाव दहिवेल, विलास सोनवणे मालपूर, राकेश काकुस्ते शेनपूर, मंगलदास सूर्यवंशी आमोडे, अनवर तांबोडी साक्री, बाबा बंगारवाले, कविता सूर्यवंशी दातर्ती आदींना या ठिकाणी साक्री भूषण पुरस्कार हा देण्यात आला. त्यांना या ठिकाणी गौरवण्यात आले, त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळेस कार्यक्रमाच्या समारोपाच्या अगोदर या ठिकाणी निसर्ग समितीच्या साक्री तालुक्याच्या वतीने सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तर यावेळेस जल दिनानिमित्त जल प्रतिज्ञा या ठिकाणी घेण्यात आली. तर अतिशय उत्साहात सदर हा जीवन गौरव पुरस्कार व साक्री भूषण पुरस्कार कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. यावेळेस मोठ्या संख्येने सर्व निसर्ग समितीचे पदाधिकारी, त्याचबरोबर मान्यवर साक्री येथील विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
करण्यासाठी आपण सर्वांनी जागेवर उभे. मी अशी प्रतिज्ञा करते की पाणी हे जीवन आहे, म्हणून पाण्याचा अतिवापर न करता पाण्याची जोपासना करणार. मी अशी प्रतिज्ञा करते की नळांना जोट्या बसवून वाया जाणारे पाणी वाचवेन. मी अशी प्रतिज्ञा करते की पाणी हे सर्वांना मिळावे, यात वृक्ष, पशुपक्षी, पाखरे यांनाही पाणी मिळावे यासाठी प्रयत्न करून विहीर, नदी, नाले, तलाव दूषित होणार नाही याची दक्षता घेऊन जल माझी शपथ घेत आहे. मी अशी प्रतिज्ञा करते की माझा परिसर हरित, सुजलाम, सुफलाम, स्वच्छ, सुंदर व हरित बनवण्यासाठी प्रतिज्ञा घेत आहे. Thank you.
दखल हायकोर्टातील न्यायाधीशांना घ्यावी लागली. पोपराज बोरा आणि गंगापूरवाला यांनी त्यांचा सत्कार केला. या संदर्भात व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत आणि विशेष म्हणजे या संस्थेत त्यांनी डॉक्टरांची आठवण या ठिकाणी होणं हे परमभाग्य आहे. डॉक्टर किती धडपडे होते, कोणत्या पद्धतीचं काम करणार होते, कदाचित ते राहिले असते तर याचं स्वरूप आणखी एक वेगळ्या प्रकारचं, पण तो वारसा अत्यंत सक्षमपणे, समाधानपणे आणि शैक्षणिक मूल्य जपून, शैक्षणिक मूल्य आजकाल जपली जातात नाही, ते जपणाऱ्या या पद्धतीने एक साक्री तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं असं आदर्श असं महाविद्यालय एक सुरू करून वेगवेगळ्या प्रकारची संधी देण्याचं काम या मंगलताईंनी केलं. या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागतही करतो. आणि या सत्कार सोहळ्याच्या संदर्भामध्ये विविध क्षेत्रातील आहेत, सगळ्यांचा परिचय झाला, काही तर माझे विद्यार्थी झाले, पण ते विद्यार्थी असे आहेत की आमच्यापेक्षा त्यांनी मोठी उंची गाठली, यात मला अभिमान वाटतो. म्हणजे मी नेहमी म्हणत असतो की शिष्याने गुरुचा पराभव केला पाहिजे, त्यावेळेला गुरुला आनंद होतो. आणि त्यावेळेला मला तर खास आनंद झाला. मी सांगितलं आता मिस्टर विष्णू जाळ मी तुमचं गुरु झाले, मी तुमचा विद्यार्थी आहे. मला कारण बऱ्याच वर्षाचा गॅप जातो आणि त्या पद्धतीने सगळ्यांचं वर्णन सगळ्यांचं काही मला सांगता येऊ शकत नाही, वेळ फक्त पाच मिनिटं दिला आहे. अशा या सोहळ्याच्या निमित्ताने ऐतिहासिक सोहळा, इतिहासात जेव्हा केव्हा तरी नोंद केली जाईल तुमच्या संदर्भात किंवा निसर्ग समितीच्या संदर्भात, त्यावेळेला प्रेमकुमारजी आणि डी बी पाटील बापू हे कुठेतरी एक पेजवर तुम्हाला लिहावं लागेल की साक्री तालुक्यात अशा अशा या अकरा लोकांचा, अशा अशा तीन लोकांचा जीवन गौरव पुरस्कार आपण दिला आणि ते भावी पिढीला ते प्रेरणादायक. कारण आजकाल काय तात्पुरतं असतं, त्याचं कुठलेच काही लेखी असतं, स्वरूपाचं नसतं. एक समारंभ संपला, त्या पद्धत झाला. पण पुढच्या पिढीला आपल्याला प्रेरणा द्यायची असेल, पुढच्या पिढीला काही माहिती द्यायची असेल, माझी आग्रहाची विनंती या संदर्भातलं निसर्ग समितीने कुठेतरी छोटीशी अशी नोंद घ्यावी आणि ते कुठेतरी वेगळ्या पद्धतीने करावं या दृष्टिकोनातून त्या पुढच्या पिढीला आपलं एक मार्गदर्शन होईल. आणि आज आता आलो त्याचं यापासून मला त्या ताईचं एक सांगितलं तुझ्या दिनेशने की किती धडपडलं व्यक्तिमत्व, संकटाची मालिका कोसळली, अपघात झाला, सगळं काही नष्ट झालं आणि त्यानंतर अत्यंत जिने उभ्या राहिल्या आणि इतरांना प्रेरणादायी असायला काही वाटू नको. आपला मृत्यू दुसरा गेला असेल, काही झालं असेल तर आपण या परिस्थितीला, सामान्य परिस्थितीला एक वेगळ्या प्रकारचं मत, वेगळ्या प्रकारचं तोंड देऊया आणि त्यांना यशस्वी होऊया. अशा प्रकारचं वेगळं उदाहरण त्यांनी दिलं होतं आणि हे उदाहरण संसद करण्यासाठी या निसर्ग समितीने काम केलं.
सत्करण अगोदर या ठिकाणी ज्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार वितरण सोहळा झाला त्या प्राचार्य पी एम भामरे यांच्या मातोश्री आणि त्यांचे पिताश्री दोघं कैलासवासी आणि तसंच या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्करराव देसले आणि प्राचार्य भामरे यांच्या पुतण्याचं काल अचानक निधन झाल्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. या सर्व चौघांना या समितीच्या वतीने मी अगोदर श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचं स्मरण करतो. आजच्या ह्या जीवनगौरव पुरस्कार सोहळा जो आहे त्याच्यात खरं म्हणजे आज काही गोष्टी योगायोग आपण म्हणून म्हणत नाही, पण सिक्वेन्स असा आहे. काल वनदिन होता आणि आज जलदिन आहे आणि म्हणून आयोजकांचं मी कौतुक करतो या ठिकाणी की त्यांनी तो समन्वय घडवून आणला. म्हणजे त्यांनी वृक्षाची एक त्या ठिकाणी एक आंब्याचं झाड रोप आणून ठेवलं आणि गंगाळ्यामध्ये पाणी आणून ठेवलं आणि अशा तऱ्हेने त्यांनी वन आणि जल, एकवीस मार्चला वनदिन होता, जागतिक वन वनदिन, आणि आज जागतिक जलदिन आहे. ह्या दोन्ही गोष्टींचा समन्वय त्या आयोजकांनी साधला, याबद्दल मी त्यांचं खरं म्हणजे कौतुक करतो. खरं म्हणजे माझा परिचय करून देताना काय ते होते प्राध्यापक सर, त्यांनी परिचय करून देताना सांगितलं की मी फार सामान्य कुटुंबातून आलो, माझे वडील आई वडील कमी शिकले, ही गोष्ट खरी आहे. परंतु शिक्षण हा एक क्रायटेरिया मी समजतो, त्याच्यामुळेच माणूस सुधारतो असं नाही. शिक्षण अनेक गोष्टी आहेत, त्याच्यापैकी पहिली महत्त्वाची गोष्ट जर असेल तर या ठिकाणी सर्व सन्मानार्थी आणि स्टेजवरच्या सर्वांना मी आवाहन करतो की या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट जी असते, कोणत्याही माणसाला उच्च पदावर किंवा त्याच्या जीवनामध्ये यशस्वी होण्याच्या दृष्टीने जर काही करायचं असेल तर त्याच्या घरातून त्याच्या आईवडिलांचे संस्कार फार महत्त्वाचे असतात. म्हणून खूप पैसेवाला आहे आणि खूप एखादा तळातला गरीबाचा आहे तर त्याच्यात मी गरीब आणि श्रीमंत फरक करत नाही. संस्काराच्या दृष्टीने त्या माणसाची प्रगती झाली असेल, आता या ठिकाणी जे समोर बसले सर्व पुरस्कार्थी आहेत, यशोदाताई यांनी प्र-, प्रत्येकाने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमवलं आहे. त्याचं कारण असं की त्यांनी नाव कमवलं, त्याला त्याची प्रेरणा त्यांच्या आईवडिलांकडून मिळाली, त्यांच्या घरातून मिळाली असं मी समजतो.
आज काळाची गरज आहे, देशाचा नाही जगाचा समतोल ढळत आहे हवामानाचा आणि इतकं भयानक प्रदूषण वाढलेलं आहे की त्याच्यामुळे पुढची पिढी कशी काय जगेल असे प्रश्न निर्माण झालेले. विचार करा की आज तुमचा बावीस मार्च आहे, अजून मे जायचं आहे, टेम्परेचर किती वाढत चाललेलं आहे याचा विचार करा. हे टेम्परेचर का वाढत आलं याचा मूळ कोणी विचार करत नाही. हे टेम्परेचर वाढण्याचं कारण आणि कारण कार्बन याचं ज्वलन आणि त्यामुळे होणारा कार्बन डायऑक्साईड आणि त्याच्यामुळे टेम्परेचर वाढत चाललं आहे. मग याला उपाय काय करावा लागेल? हे साध्या गोष्टी, वैज्ञानिक गोष्टी, या वैज्ञानिक दृष्टिकोनाने आपण त्याचा विचार करायला पाहिजे. आणि यासाठी सर्वात महत्त्वाचा जर उपाय असेल तर तो वृक्षांची लागवड, त्यांचं संवर्धन आणि त्या माध्यमातून ह्या जो दुष्परिणाम होतो हा कमी करावा लागेल. मला आठवत असेल की साधारणतः मला माझ्या माहितीप्रमाणे तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला स्वीडनमधली एक सोळा वर्षाची मुलगी नववीमध्ये शिकत होती. तिने एक दिवस ठरवलं, वीस ऑगस्ट दोन हजार अठराला गळ्यामध्ये शाळा बंद असं लिहून तिने संसदेमध्ये उपोषणाला बसलेली आहे. हे पेपरातली बातमी आहे. नंतर पुस्तकांमध्ये त्याचं वर्णन दिलं गेलं. त्या मुलीने त्या संसदेतील मान्यवरांना आव्हान केलं की तुम्ही आमचं भविष्य खलास करताय, सगळं प्रदूषण वाढतंय, याच्यासाठी तुम्ही काय करताय? आणि त्या मुलीने उपोषण केल्यापासून तेरा महिन्यामध्ये पन्नास लाख विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्याची दखल युनोने घेतली आणि ती परिषद भरवली, त्या मुलीला बोलवलं आणि तेव्हापासून आंतरराष्ट्रीय हे प्रदूषण मुक्त कसं होईल यासाठी प्रत्येक देशाचे प्रयत्न चालू झाले. साधारणतः ज्या काही गोष्टी या टेम्परेचर वाढल्यामुळे असो किंवा प्रदूषणामुळे असो, इतके भयानक परिणाम होत चाललेले आहेत, हवामान बदललेले आहे, ऋतू बदलत चाललेले आहेत. उन्हाळ्यात सुद्धा गारा पडतात, हिवाळ्यात पाऊस येतो, पावसाळ्यात कमी पडतो. म्हणजे हा जो भाग आहे याच्या मागचा जर सायन्सचा विचार केला तर केवळ आणि केवळ वृक्षतोड झालेली आहे. जलसंवर्धन नाही केले. पाण्याचा थेंब आणि थेंब साठवायला पाहिजे, वाढवायला पाहिजे, जिरवायला पाहिजे, जमिनीतली पाण्याची लेवल वाढवायला पाहिजे. वृक्ष किती महत्वाचे आहेत. एक वृक्ष वर्षाकाठी सातशे किलो ऑक्सिजन देतो. कोरोना काळामध्ये कधी कोणाला अनुभव आला तर विचार करा. ऑक्सिजन मिळायची नाही, काळ्या बाजारातून सिलेंडर घ्यायचे, वाटेल त्या किमतीमध्ये मिळायचे. जो आपला वृक्ष वर्षाकाठी सातशे किलो ऑक्सिजन देतो त्याचा आपण विचार करत नाही. तो वृक्ष जवळजवळ वीस टन कार्बन डायऑक्साईड तयार करतो. सर्वात घातक असलेला कार्बन डायऑक्साईड आहे, तो जर कमी करायचा असेल तर वृक्ष लागवड करायला पाहिजे. एक वृक्ष जर वर्षाकाठी वीस टन कार्बनचं ॲब्सॉर्प्शन करत असेल तर त्याचे परिणाम किती चांगल्या प्रकारे होतात.